पंधरा तारखेपर्यंत उत्सव साजरा होत आहे. त्या उत्सवातील जे कार्यक्रम आहे मी आपल्यासमोर सगळं सांगत आहे. दिनांक तीन तारखेला घटस्थापना आहे. तीन तारखेला घटस्थापना बारा वाजून पंधरा मिनिटांनी रूपाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना होत आहे आणि महापूजा झाल्यानंतरच घटस्थापना होत आहे. तदनंतर संध्याकाळीसुद्धा महापूजा व छबिन्याचा कार्यक्रम होत आहे. चार तारखेला ह्याचप्रमाणे सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम, असं रोज पण म्हणजे नवरात्र महोत्सव संपस्तोपर्यंत ह्या क ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. दिनांक सात तारखेला महापूजा झाल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाची पूजा होत आहे आणि दुर्गाष्टमीची पूजा अकरा तारखेला ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी स संध्याकाळी दहीहंडीचा क मसऱ्यांच्या वाड्यातून दहीहंडी निघते आणि ती दहीहंडी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन महापूजा झाल्यानंतर तर दही दुपा दुधाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम कालावधी संपत आहे. बारा तारखेला सीमोल्लंघन असल्यामुळे, विजयादशमी असल्यामुळे सकाळची महा अलंकार महापूजा होते. त्यानंतर पाच वाजता देवीची आरती होऊन पालखीचा कार्यक्रम होतो. ती रूपाभवानी देवीची पालखी मंदिरापासून ते पार्क मैदान पर पार्क मैदानावर जाते आणि मंदिरा पार्क मैदानावर गेल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतात.